Nasir electronics mobile computer furniture e bike भांडी सेंटर सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य तीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टी व्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता Nasir electronics and mobile shoppe, computer e bike भांडी सेंटर, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
आमदार जयंत आसगावकर यांची सलगरेत भेट, सिद्धेश्वर संस्थेच्या कार्यपद्धतीचं कौतुक, महाविद्यालयाच्या प्रगतीसाठी फंड उपलब्ध करून देण्याचे आश्वासन. पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांनी सलगरे येथील सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेच्या बी एस पाटील कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय व विठ्ठल दाजी पाटील कला वाणिज्य व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयात सदिच्छा भेट दिली. या भेटीनिमित्त आयोजित कार्यक्रमास शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. आमदार आसगावकर यांनी महाविद्यालयातील प्रगतिकारक उपक्रम, शिक्षकांचे योगदान आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण घडणीकडे संस्थेने घेतलेली जबाबदारी यांचे कौतुक करत सांगितलं की, विना अनुदानित शिक्षण संस्था चालवणे हे आजच्या काळात मोठे आव्हान आहे. परंतु या सर्व अडचणींना तोंड देत संस्थेने दर्जात्मक शिक्षण देण्याचा ध्यास घेतला आहे, हे खरोखरच प्रशंसनीय आहे. यावेळी बोलताना त्यांनी संस्थेच्या सोयीसुविधा वाढवण्यासाठी भविष्यात योग्य त्या निधीची तरतूद करण्याचं आश्वासन दिलं. संस्थेच्या कार्यपद्धतीबद्दल समाधान व्यक्त करत त्यांनी चेअरमन त्यागराज पाटील आणि त्यांच्या टीमचे मनपूर्वक अभिनंदन केलं. या कार्यक्रमात शाहू शिक्षण प्रसारक मंडळ पेठ वडगावचे कार्यवाह अभिजितदादा गायकवाड, घाडगे हायस्कूल गोकुळ शिरगावचे माजी मुख्याध्यापक के के पाटील, सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक संस्थेचे चेअरमन श्री त्यागराज पाटील, संचालक मंडळाचे सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळं करतोय, परंतु त्या तुलनेनं आज सिनियर कॉलेज विनाअनुदान चालवणं सोपं नाही. म्हणजे एक पांढरा हत्ती असल्यासारखं आहे, कारण जसा मी शिक्षक आहे तसा मी संस्थाचालक पण आहे, त्यामुळे मला सगळा अनुभव आहे. माझ्या संस्थेचं हायस्कूल्स आहेत, I T I आहे, सिनियर कॉलेज आहे, या सगळ्या प्रक्रियेतून आम्ही गेलो. त्यामुळे हे चालवणे एवढं सोपं नाही. आज अकरावी बारावी सायन्स तुम्ही चालवताय, परंतु त्या तुलनेनं जर बघितलं तर त्या शिक्षकांना काहीतरी पगार द्यावा लागेल आपल्याला, त्या पगाराची व्यवस्था करावी लागेल, इमारतीची व्यवस्था करावी लागेल, वर्ग खोल्याची व्यवस्था करावी लागेल, स्वच्छतागृहांची व्यवस्था करावी लागेल, कॉम्प्युटर लॅबची व्यवस्था, प्रयोगशाळा, हे सगळं करावं लागते त्या ठिकाणी.